Hello friends, hello to family, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एक असा वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओचं माध्यम असं आहे की कोरोना काळामध्ये ज्यावेळेस संपूर्ण जगात कोरोनाची ज्यावेळेस लाट आली होती त्यावेळेस सर्वच सर्वजणच खूप घाबरून गेले होते त्या परिस्थितीला बघून. ज्यावेळेस तशी अवस्था होती तर त्या काळात एक असंच एक पत्र आहे जे पोस्टमन काकांनी गौतम बुद्ध यांना लिहिलं होतं. ते पत्र काय आहे, क कशा प्रकारे आहे, क कोणत्या शब्दामध्ये त्या भावना व्यक्त केल्या आहेत, त्या त्या भावना म्हणजे ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवते. तर मी आता सुरुवात करते त्या पत्र वाचण्याची. पोस्टमन काका गौतम बुद्ध यांना पत्र लिहितात त्यावेळेसची बात. आदरणीय आदरणीय तथागत प्रिय गौतम बुद्ध, तुम्ही स्वतःच स्वतःचे प्रकाश व्हा असे म्हणालात आणि एकदम अंधारातून वाट सापडल्यासारखं वाटलं आम्हाला. जग सुखाच्या शोधात असताना, हिंडत असताना तुम्हाला दुःख शोधावं असं वाटलं, समजून घ्यावं असं वाटलं. आज जग खूप जवळ आलं माहिती आणि तंत्रज्ञानामुळे. आपल्या मोबाईलवर घर बसल्या माणूस संपूर्ण जग डोकावून पाहत असतात किंवा पाहू शकतो, पण स्वतःमध्ये डोकावून पाहणं विसरून गेलोय आम्ही. तुम्ही हेच सांगायचात ना, जगभर माणसं गोंगाटाला वैतागून शांतीच्या शोधात आहेत, आणि तुम्ही हे कधीच सांगून ठेवले खूप सहज आणि साध्या पद्धतीने. देशच नाही तर सारं जग बाहेरच्या संकटांना आज तोंड देतोय, त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, पण या सगळ्या संकटाचं उत्तर जो तो बाहेर शोधतोय, इतरांमध्ये शोधतोय. अशा वेळी तुमच्या विचारांची आज जास्त गरज वाटते. प्रत्येकाने स्वतःमध्ये डोकावून बघण्याची गरज वाटते. कुठली मोठी साथ येते तेव्हा त्यात आपलीही त्यात आपलाही खारीचा वाटा असतो हे प्रत्येकानं समजून घ्यायला हवं. जगात दुःख आहे पण जगात बुद्धीही आहे. भारताने जगाला दिलेल्या सर्वोत्तम गोष्टीपैकी तुम्ही एक आहात. तुम्हीच सांगितले, एका दिव्याने हजारो दिवे उजाळू शकतात, तो एक दिवा होण्याची सुरुवात झाली पाहिजे. अत्त दीप भव. आम्ही खोट्या सुखात आम्ही खोट्या सुखात लोळण घेत होतो, दुःख विसरून गेलो होतो. या साथीच्या संकटाने पुन्हा भानावर आलो. आता आम्हालाही जाणीव झाली की आम्हालाही स्वयंप्रकाशित व्हावं लागेल. आत्त दीप भव. हे अशी एक छोटीसं एक पत्र आहे जे या पत्राच्या माध्यमातून पूर्ण जगासमोर हे शब्द गेले पाहिजेत असं हे कोरोना काळामध्ये एक पत्र लिहिण्यात आलं होतं आणि त्यावेळेस पण हे पत्र खूप जास्त प्रचलित झालं होतं. आणि मी एक छोटासाच व्हिडिओ मी त्यावेळेसची परिस्थिती आता तुमच्यासोबत शेअर करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहूयात. तोपर्यंत सर्वांना जय तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.